एकनाथ सरांच्या बद्दल बोलायचं म्हणलं तर त्यांचा अनुभव जेवढा अ, मोठा आहे तसं त्यांचं मन पण मोठं आहे. ते कधी असा विचार करत नाहीत की हा माझ्या प्रभागातला आहे किंवा इथला आहे, तर ते प्रत्येक माणुसकीच्या नात्यानं प्रत्येकाला मदत करत असतात. असा अ, मोठ्या मनाचा नगरसेवक आमच्याकडे येणार आहे, खूप मोठी गोष्ट आहे आमच्यासाठी. ते ते न- नशिबान म्हणण्यापेक्षा आम्ही नशिबान आहोत की त्यांच्यासारखा नगरसेवक आम्हाला भेटणार आहे.
आतापर्यंत जी कामं झालेली आहेत त्यांचे बोर्ड त्यांनी बऱ्याचशा ठिकाणी लावले पण असतील, ते तुम्हाला दिसत पण असतील, विकास कामं त्यांनी केलेली.
हा. हो, केलेले आहे.
मग अशा कॅन्डिडेटला निवडायला किती आपल्याला सोपं जाईल आणि अं, ते उलट बेनिफिट तुम्हाला किती त्याचा उचलता येईल आणि न- इथल्या पब्लिकला काय सांगाल?
नाही. हा, सगळ्यांना लाडक्या बहिणी आणि भावांना सगळ्यांना सगळ्यांना सांगते की ह्यांचा अनुभव आणि आता जे आता नग- आता जे उभारलेले आहेत अं, नगरसेवक ह्याच्यासाठी, तर ते सुद्धा सुशिक्षित आहेत. या ह्यांचा अनुभव आणि नवीन जे येणारे नगरसेवक आहेत ह्यांना घेऊन एक अ, जुनी आणि नवीन पिढी जी येणार आहे ह्यांचा अनुभव त्या नवीन पिढीने घेऊन जास्तीत जास्त भाजपचा आणि देशाचा विकास करावा एवढंच, आणि त्यासाठी सर्व मतदारांनी त्या भाजपला जास्तीत जास्त मतदान करावं एवढंच मी बोलते.
माझं नाव सोनकुमार बाबुराव चौगुले, प्रभाग नऊ मधून म्हणजे माझी आजी थांबते. म्हणजे इथून चांगला प्रतिसाद भेटतो आम्हाला. म्हणजे इथले कामं काही जे पेंडिंग आहेत, लाईट म्हणा, रस्ते म्हणा, ते पूर्ण होतील. पण सगळ्यांचा प्रतिसाद पण चांगला भेटतोय.
तुम्ही त्यांच्याकडे काय मागण्या केल्या का?
नाही नाही, लाईट, रस्ते, आपलं नगरसेवकांनी जे काम करावं लागतं ते.
त्यांच्याकडून काय उत्तर आलं?
काय त्यांच्याकडनं प्रतिसाद तर चांगलाच भेटतो, म्हणजे ते काम करतीलच ना निवडून आल्यावर. आणि म्हणजे मतदारांचा पण चांगला प्रतिसाद भेटतो.